सुरुवातीलाच बातमी आहे मालवण शिवपुतळा प्रकरणी. मालवण शिवपुतळा प्रकरणी नवा तपशील समोर आलेला आहे. उद्धव ठाकरे समर्थकांकडूनच शिवराय पुतळ्याचं सुशोभीकरण केलं गेलंय. BabaSawant यांचं नाव हे समोर आले. उद्धव ठाकरे समर्थकांकडूनच शिवराय पुतळ्याचं सुशोभीकरण केल्याची माहिती समोर येते आहे. BabaSawant यांचं नाव समोर आलंय. BabaSawant हे उद्धव ठाकरे समर्थकांसोबत त्यांचे फोटो सुद्धा समोर आले. त्यामुळे आता या प्रकरणी नवी माहिती ही समोर येते आहे. मालवण शिवपुतळा प्रकरणी नवा तपशील हा समोर येतोय. उद्धव ठाकरे समर्थकांकडूनच शिवराय पुतळ्याचं सुशोभीकरण केलं गेल्याची माहिती समोर येते आहे. BabaSawant असं त्यांचं नाव आहे, त्यांनी हे सुशोभीकरण केलेलं आहे आणि BabaSawant हे उद्धव ठाकरे समर्थकांसोबत त्यांचे फोटो हे समोर आले. मालवण शिवपुतळा प्रकरणी BabaSawant यांचं नाव समोर आलेलं आहे. BabaSawant यांनी इथलं सुशोभीकरण केलेलं आहे आणि त्यांचं नाव हे आता उद्धव ठाकरे यांच्या समर्थकांसमोर सोबतचे फोटो समोर आले. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी सुरेश कोळगेकर आपल्या सोबत जोडलेले आहेत. सुरेश
हा, निश्चितच बघितलं तर जे शिवपुतळा प्रकरण आहे त्याला आता कुठेतरी वेगळा कलाटणी मिळताना दिसते. त्यामध्ये एक नवी माहिती मिळते आणि ती म्हणजे ह्या जो शिव यांचा पुतळा होता याच्या सुशोभीकरण कामाची जी ठेकेदारी होती, काम होतं, हे ठाकरे गटाच्या काही माणसांना मिळालेलं. याच्यामध्ये BabaSawant आणि बाबा आंगणे यांचं नाव सध्या समोर होतंय. आणि विशेष म्हणजे या संदर्भात बघितलं तर प्रकाश गोडेंनी ट्विट हे केलंय आणि हे जे सध्या जे फोटो आहेत म्हणजे आमदार वैभव नाईक यांच्या समवेतचे फोटो हे सध्या जोरदार व्हायरल समाज माध्यमाला होताना दिसत आहेत. त्यामुळे कुठेतरी जी सध्या संशयाची सुई आहे ती सध्या उद्धव ठाकरे गटाकडे वळताना दिसते.
जी, धन्यवाद सुरेश दिलेल्या माहितीबद्दल.
जगदीश.
तर मालवण पुतळा प्रकरणी नवा तपशील हा समोर आलेला आहे. BabaSawant यांचं नाव हे समोर येत आहे. या पुतळ्याचं सुशोभीकरण BabaSawant यांनी केलेलं आहे आणि त्यांचं उद्धव ठाकरे समर्थकांसोबतचे अनेक फोटो हे आता समाज माध्यमात समोर येत आहेत. तर मालवण पुतळा प्रकरणी नवा तपशील समोर येतो. दरम्यान या मालवण शिवपुतळा प्रकरणी राजकीय वातावरण चांगलंच तापलेलं असताना आता BabaSawant यांचे फोटो हे समोर येत आहेत. या शिवपुतळ्याचं सुशोभीकरण हे BabaSawant यांनी केलेलं आहे आणि BabaSawant हे त्यांचं नाव समोर येतं. BabaSawant हे उद्धव ठाकरे यांच्यासोबतचे सुद्धा त्यांचे फोटो आणि उद्धव ठाकरे समर्थकांसोबतचे त्यांचे फोटो हे समोर येत आहेत.
मालवणमध्ये ShivajiMaharaj यांचा पुतळा कोसळला होता, त्यानंतर यावरून राजकीय वातावरण तापलंय. भाजपा आमदार अतुल भातखळकर आपल्या सोबत जोडलेले आहेत. अतुलजी, मालवण इथल्या शिवराय प्रकरणी आता नवा तपशील समोर येतोय. सावंत यांचे फोटो, BabaSawant यांचे नाव समोर आलेलं आहे. BabaSawant यांनी या पुतळ्याचं सुशोभीकरण केलेलं आहे आणि उद्धव ठाकरे समर्थकांसोबतचे त्यांचे फोटो समोर येत आहेत. काय सांगाल यावर?
नाही, मुळात पुतळ्याचा बेस आणि त्याचं सुशोभीकरणाचं कामच उद्धव ठाकरे गटाच्या कार्यकर्त्याने केलंय.
हम्म
त्यामुळे आता आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी स्वतःचं तोंड काळं करावं अशी मागणी मी करतोय. कोणाच्या नावाने जोडे मारण्याचे उद्योग ते करतायत आणि त्याच्यामुळे उद्धव ठाकरे त्यांचा गट, शरद पवार त्यांचा गट आणि काँग्रेस यांचं भ्रष्टाचाराचं नातं आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी त्यांना असलेली अनास्था ही जनतेपासून लपून राहिलेली नाहीये. हेच उद्धव ठाकरे आहेत. मुख्यमंत्रीपदी असताना अमरावतीमधला छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उद्धव ठाकरेंच्या आदेशामुळेच त्या ठिकाणी काढून टाकला होता. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना कर्नाटकमध्ये काँग्रेसच्या आमदाराने छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा क्रेन लावून काढून टाकला.
जी
उद्धव ठाकरेंना काँग्रेसला निषेध करण्याचं धाडस सुद्धा नव्हतं, कारण त्यांना मुख्यमंत्री पदाची खुर्ची महत्वाची होती. आणि त्याच्यामुळे उद्धव ठाकरे हे हिंदुत्व सोडलेलं आहे. काँग्रेस आणि शरद पवार हे तर कधीच छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी त्यांना प्रेम नव्हतं आणि त्याच्यामुळे हे सुशोभीकरण हे उद्धव ठाकरेच्या गटाच्या कार्यकर्त्यांनी केलंय. तात्काळ त्याच्यावर एफ आय आर केला पाहिजे आणि त्याला अटक केली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
जी मात्र अतुलजी, कालच आदित्य ठाकरे या ठिकाणी गेले होते, त्यानंतर ठाकरे गट या प्रकरणी आक्रमक झालेला असताना या पुतळ्याचं सुशोभीकरण हे BabaSawant यांनी केलेलं आहे. त्यामुळे आता तुम्ही उद्धव ठाकरे यांना आणि त्यांच्या गटाला काय सांगणार?
ते म्हणून म्हटलं त्यांनी तोंड काळं करावं.
हम्म
उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरेंनी स्वतःचं तोंड काळं करून घ्यावं आणि याचा खुलासा जनतेसमोर करावा.
हम्म
आणि त्यामुळे ही सगळी नौटंकी त्या ठिकाणी त्यांच्या तिथल्या आमदारांनी केली आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावरनं सुद्धा राजकारण करण्याचा निंद प्रयत्न त्या ठिकाणी त्यांनी केला. कालच्या पत्रकार परिषदेमध्ये तर त्यांनी सर्व हद्दी या ओलांडल्या आणि त्याच्यामुळे या दोघांनी तोंड काळं करावं.
हम्म
आणि माझी सरकारकडे मागणी आहे की याची तात्काळ चौकशी झाली पाहिजे. सरकारने एफ आय आर दाखल केलेले आहेत, या व्यक्तीची पण चौकशी केली पाहिजे आणि याच्या मागे उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांचा काही हात आहे का याची पण चौकशी केली पाहिजे.
जी अतुलजी, मात्र आता या शिवपुतळा प्रकरणी मविआ आंदोलन करणार आहे, मात्र आता BabaSawant यांचं नाव समोर येतंय, त्यामुळे आता या विरोधामध्ये महायुती आक्रमक होणार आहे का?
म्हणूनच मी म्हटलं की या दोघांनी स्वतःचं तोंड काळं करून घ्यावं. मुळात उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री पदाकरता हिंदुत्व गुंडाळून ठेवलं.
हम्म
ज्या काँग्रेसने छत्रपती शिवाजी महाराजांचा कायम द्वेष केला, ज्या काँग्रेसने छत्रपती शिवाजी महाराजांना कधीही महत्व दिलं नाही, माननीय मोदीजींनी देशाच्या आरमाराची नाममुद्रा छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमाराची केली. नरेंद्र मोदींनी रायगड विकासाकरता प्राधिकरण स्थापन करून त्यांना सातशे कोटी रुपये त्याला अलॉट केले. हेच नरेंद्र मोदी आहेत ज्यांनी महाराष्ट्रातले गडकिल्ले युनेस्कोच्या हेरिटेज साईटमध्ये पाठवण्याचं काम केलं. हेच नरेंद्र मोदी आहेत ज्यांनी बाबा विश्वनाथ कॉरिडॉरच्या उद्घाटन प्रसंगी हे उद्गार काढले की जेव्हा जेव्हा या देशात औरंगजेब जन्माला आला तेव्हा तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले. आणि उद्धव ठाकरे ज्या काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसले त्या काँग्रेसने औरंगजेबाचं नाव दिल्लीतल्या रस्त्याला दिलं होतं, ते नाव पुसून टाकण्याचं काम माननीय नरेंद्र मोदीजींनी केलेलं आहे.
जी
आणि त्याच्यामुळे आता उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांनी आपलं तोंड काळं करावं अशी माझी मागणी आहे आणि या संपूर्ण प्रकरणाची चौकशी केली पाहिजे अशी माझी मागणी आहे.
जी अतुलजी, अगदी शेवटचा प्रश्न, तुम्ही म्हणताय संपूर्ण प्रकरणाची चौकशी केली पाहिजे, BabaSawant यांच्यावर कारवाई व्हावी तसंच त्यांच्याबाबत कठोरात कठोर कारवाई व्हावी यासाठी महायुती आक्रमक होणार आहे का? काय पावलं उचलणार आहे महायुती या संदर्भात?
नाही, शंभर टक्के महायुती आक्रमक आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी पडणं ही अत्यंत दुर्दैवी बाब आहे.
हम्म हो
सरकारने तातडीने त्याची चौकशीला प्रारंभ केला, एफ आय आर दाखल केले, तरी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर स्वतःच्या मतांचं राजकारण हे करतायत. आणि म्हणून आता त्या पुतळ्याचा बेस तयार करणं आणि तिथलं सुशोभीकरण करणं हे कामच उद्धव ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी हातात घेतलं होतं.
जी
आणि त्यामुळे कॉन्ट्रॅक्टर स्वतःच्या कार्यकर्त्यांना कॉन्ट्रॅक्टरना स्वतःचे कार्यकर्ते बनवणं हा त्यांचा बेशरमपणा आहे आणि त्या कामात सुद्धा यांनी गडबड केलेली दिसते आणि त्याच्यामुळे याची संपूर्ण चौकशी झाली पाहिजे आणि तो जो कोणी कार्यकर्ता आहे त्याच्या अटकेची मागणी आम्ही करतो.
जी अतुलजी, धन्यवाद दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल. तर मालवण पुतळा प्रकरणी नवा तपशील हा समोर येतोय. उद्धव ठाकरे समर्थकांकडूनच शिवराय पुतळ्याचं सुशोभीकरण केले गेल्याची माहिती समोर येते आहे. BabaSawant असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या पुतळ्याच्या सुशोभीकरणाचं काम हाती घेतलं होतं. मात्र BabaSawant यांचे उद्धव ठाकरे समर्थकांसोबतचे अनेक फोटो हे समोर येत आहेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी सुरेश कोलगेकर आपल्या सोबत जोडलेले आहेत. सुरेश, BabaSawant यांची राजकीय पार्श्वभूमी काय?
निश्चितच त्यांचे जे सध्या समाज माध्यमावर बाबा आंगणेंचे आणि फोटो जे व्हायरल होत आहेत त्यामध्ये ते पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या समवेत त्यांचे फोटो आहेत.
हम्म
त्याचबरोबर त्या त्यांच्या समवेत माजी खासदार विनायक राऊत तसेच विद्यमान आमदार वैभव नाईक यांच्या समवेतचे जे फोटो आहेत ते मोठ्या प्रमाणात व्हायरल होताना दिसत आहेत. आणि विशेष म्हणजे हे शिवसैनिक होते, मग ठाकरे गटाचे शिवसैनिक होते अशी माहिती सध्या प्राथमिक माहिती उपलब्ध होते. BabaSawant आणि बाबा आंगणे यांनाच जे
जी सुरेशजी माफ करा, मी तुम्हाला थोड्या वेळासाठी थांबवतोय, पुन्हा तुमच्याकडे येईनच, तुम्ही असेच जोडले गेले राहा. तर आपल्या सोबत गेस्ट जोडले जात आहेत, मात्र मालवण शिवपुतळा प्रकरणी नवा तपशील हा समोर आलाय. आमदार वैभव नाईक जी आपल्या सोबत जोडलेले आहेत. वैभव नाईकजी, तुम्ही या शिवपुतळा जेव्हा कोसळला त्यानंतर बरंच आक्रमक झाले होते, मात्र या शिवरायाच्या पुतळ्याचं सुशोभीकरण ज्याने केलेलं आहे ते BabaSawant यांच्यासोबत तुमचा फोटो दिसतोय.
हॅलो, खरं तर आपण आता मुद्द्यावर आलेलो आहोत.
जी बोला, BabaSawant यांच्यावर कारवाई व्हावी असं आपली मागणी असणार आहे का?
हॅलो, आपण आता मुद्द्यावर आलेलो आहोत.
हो.
सुशोभीकरणाचा आमचा हाच मुद्दा होता की सुशोभीकरणाचं काम हे एकच निघालं पाहिजे होतं. या सुशोभीकरणाच्या कामाचे आठ पार्ट निघालेत. का का निघालेत आणि हे कोणी काढलेत?
हम्म
एक दरवाजाचा वेगळा पार्ट, बुरुजाचा वेगळा पार्ट, लँडस्केपिंगचा वेगळा पार्ट, हे आठ पार्ट कुठल्या तरी खात्याच्या मंत्र्यांच्या अधिकाऱ्यांच्या संगमतानेच झालेत ना.
हम्म
हे हे पार्ट आणि हे कोणाला दिलेले? ते सोसायटी, मजूर सोसायटीना दिले. मजूर सोसायटीमध्ये कोण एक इंडिव्हिज्युअल माणूस त्या सोसायटीचा जबाबदार माणूस नसतो. मजूर सोसायटीत वेगवेगळे लोक असतात, त्यातनं ती सोसायटी तयार होते.
हम्म
परंतु ही पण हे दोन कोटीचं काम आठ भागामध्ये कशाला विभागलं गेलं हाच आमचा मुद्दा आहे. जे दोषी असतील, खरं तर BabaSawant हा आमचा कार्यकर्ता आहे, बाबा आंगणे हे आमचे कार्यकर्ते आहे, परंतु या कार्यकर्त्यांचा आणि त्या कामाचा काही संबंध नाही.
हम्म
असेल तर दोषी. आमचा हाच मुद्दा. आता तुम्ही मुद्द्यावर आलात की आठ पार्ट का करण्यात आले? या आठ पार्टला म्हणजे भ्रष्टाचार करण्यासाठीच हे आठ पार्ट करण्यात आले एका कामाचे.
जी वैभवजी, जरा सविस्तर सांगू शकता का कशा प्रकारचे हे आठ पार्ट होते आणि BabaSawant यांचं नाव नेमकं का समोर येतोय? BabaSawant यांच्याकडे कोणत्या कामाची जबाबदारी होती?
नाही, कुठल्या कामाची जबाबदारी होती ती काय मला माहिती नाही, परंतु मीच ते मजूर सोसायटीचं काढलं पत्र, माझंच पहिलं पत्र आहे. मी माहितीच्या अधिकारात माहिती घेतली की दोन कोटीच्या या सुशोभीकरण कामाचे आठ पार्ट करण्यात आले.
हम्म
आता एक पहिलं म्हणजे राजकोट मंदिराचं सुशोभीकरण करणं असं काम म्हटलं पाहिजे होतं आणि त्याला दोन कोटी रुपये खर्च असं म्हटलं पाहिजे होतं. एक कोटी अधिकृत ठेकेदार असता तो ते काम केलं असतं. या कामाचे आठ पार्ट का करण्यात आले? असं होतं का एखाद्या दरवाजा तुमचा तुम्ही एखादं घर बांधत असाल तर घराचे आठ भाग होतील का एखाद्या, किंवा एखादा रस्ता बांधत असेल तर शंभर मीटर आणि गृह ह्याचा जिल्हा नियोजनचा निधी होता आणि वित्त विभागाचे आहे की एखाद्या कामाचे भाग पडता कामा नयेत.
जी
हे सरकारने भाग का पाडलेत हाच आमचा प्रश्न आहे.
जी मात्र वैभवजी, वेगवेगळ्या कामांसाठी वेगवेगळ्या संस्था किंवा व्यक्ती असल्याची नियुक्ती होते, तर वे, हे वेगात काम व्हावं यासाठी या नियुक्त्या झाल्या होत्या का वेगवेगळ्या संस्थांच्या किंवा व्यक्तींच्या?
हेच आमचं म्हणणं आहे की या नियुक्त नाही होत्या, ही भ्रष्टाचाराची सुरुवात इथपासूनच पहिल्यांदा झाली.
हम्म
सुरुवातच भ्रष्टाचाराची इथपासून झाली.
जी वैभवजी, आवाज पोहोचतोय? तर काही तांत्रिक कारणामुळं वैभव नाईक यांच्यापर्यंत आवाज पोहोचत नाहीये. मात्र शिवरायाच्या पुतळ्याचं सुशोभीकरण BabaSawant यांच्याकडे होतं. BabaSawant यांचं नाव समोर येते. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी सुरेश कोलगेकर आपल्या सोबत जोडलेत. सुरेश.
अर्थात आमदार वैभव नाईक यांनी मान्य केलंय की ते BabaSawant आणि बाबा आंगणे हे ठाकरे शिवसेनेचेच कार्यकर्ते होते असं त्यांनी मान्य केलंय आणि याचं जे सुशोभीकरणाचं काम आहे ते त्यांनाच मिळालेलं होतं आणि या संदर्भात त्यांच्याकडूनच जी माहिती आहे ती माहितीच्या अधिकारात उपलब्ध झाल्याची त्यांनी माहिती दिली.
हम्म
म्हणजे याला कुठेतरी ठाकरे गटाचे आमदार आहेत त्यांनी कुठेतरी दुजोरा दिलाय. एकंदर पाहिलं तर या प्रकरणाची पूर्णतः चौकशी होणं हे आवश्यक आहे. त्यामुळे आता प्रशासन आणि शासन काय याच्यावर पावलं उचलतं हे पाहावं लागेल.
जी मात्र सुरेश, काल या ठिकाणी मोठा राडा झाला होता ठाकरे राणे या दोन गटांमध्ये.
जगदीश,
सध्या तिथलं वातावरण कसं आहे?
सध्या राड्यानंतर सध्या सध्या शांततेचं वातावरण आहे. मात्र अनेक जे शिवप्रेमी असतील किंवा संस्था असतील किंवा पक्षाकडून काही प्रतिनिधी आहेत ते या स्थळाला भेट देत आहेत आणि आपल्या ज्या भावना आहेत त्या.
ठीक आहे. आणि सुरेश, तुमचा बाबा सावंत यांच्यासोबत संपर्क झालाय का?
हॅलो,
सुरेश, आवाज पोहोचतोय? तुमचा बाबा सावंत यांच्यासोबत संपर्क झालाय का?
हा पोचतोय.
त्यांच्यासोबत काही बोलणं झालंय का या प्रकरणी?
नाही, त्यांच्याशी संपर्क झालेला नाही. मात्र या संदर्भात निश्चितच आमदार वैभव नाईक यांनी स्पष्टोक्ती दिल्याने याला त्यांचेच कार्यकर्ते होते असा याला मात्र दुजोरा मिळतोय.
जी मात्र सुरेश, या ठिकाणी आता फॉरेन्सिक टीम दाखल झालेली आहे, त्याकडून काय तपास सुरू आहे तिथे?
फॉरेन्सिकची जी टीम आहे ती दाखल झाल्यानंतर त्यांनी तपासणी केली. जे वेगवेगळे अवशेष होते त्याची जी तपासणी आहे ती केली. त्यामध्ये वापरलेलं जे स्टील आणि असणारं जे एकूण साहित्य याचे जे फॉरेन्सिक जी टीमद्वारे त्याचे नमुने घेतलेले आहेत आणि याच्यानंतर ह्याच्यात कामामध्ये काय कसूरता आहे ती तपासली जाणार आहे आणि याच्यानंतर जो अहवाल येईल त्यानंतरच या कामात काय चुकीचं मटेरियल वापरलं गेलं हे स्पष्ट होईल. जगदीश सर.
जी सुरेश, तुम्ही या सर्व घटना घडामोडींवर लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या माहितीबद्दल. तर शिवराय पुतळा प्रकरणी नवा तपशील हा समोर येतोय. मालवण पुतळा प्रकरणी हा तपशील समोर येतोय. उद्धव ठाकरे समर्थकांकडूनच या शिवराय पुतळ्याचं सुशोभीकरण झाल्याची माहिती समोर येते आहे. BabaSawant असं त्यांचं नाव असून BabaSawant यांचे उद्धव ठाकरे समर्थकांसोबत फोटो समोर आलेले आहेत. समाज माध्यमात सध्या हे फोटो व्हायरल होत आहेत. तर ही एक मोठी घडामोड या प्रकरणी समोर येते आहे. शिवराय पुतळ्याचे सुशोभीकरण प्रकरणी BabaSawant यांचं नाव समोर आलेलं आहे. मालवण येथे छत्रपती ShivajiMaharaj यांचा पुतळा कोसळल्यानंतर यावरून राजकीय वातावरण चांगलंच तापलं होतं. त्यानंतर आता या प्रकरणी नवी माहिती समोर येते आहे. शिवराय पुतळ्याचं सुशोभीकरण ज्या व्यक्तीने केलं त्यांचं नाव समोर आलेलं आहे. BabaSawant असं त्यांचं नाव असून त्यांचे उद्धव ठाकरे समर्थकांसोबतचे फोटो हे समोर आले. दरम्यान काही वेळापूर्वी आपल्या सोबत इथले स्थानिक आमदार जेव्हा बोलत होते तेव्हा त्यांनी हे उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचे कार्यकर्ते असल्याचं सुद्धा मान्य केलंय. तर BabaSawant यांचे उद्धव ठाकरे समर्थकांसोबतचे अनेक फोटो हे समोर आलेत. BabaSawant यांनी या पुतळ्याच्या सुशोभीकरणाचं काम केलंय. दरम्यान आठ महिन्याआधी वर्षभराआधीच आठ महिन्यातच हा पुतळा कोसळल्यानंतर यावरून राजकीय वातावरण हे चांगलंच तापलं होतं. विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर जोरदार टीका सुद्धा केली होती.